राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी मनोज जरांगे पाटलांना चोवीस डिसेंबर या चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या पूर्वी मी तुम्हाला आरक्षण देईन आणि म्हणून राज्याचे प्रमुख म्हणून त्यांनी हा शब्द पूर्ण करावा, अशा प्रकारची आ करावा आणि राज्यामध्ये शांतता नांदेल असा निर्णय करावा अशी आम्ही अपेक्षा करतो. त्यामुळे अजित पवार काय म्हणाले यापेक्षा राज्याचे मुख्यमंत्री काय म्हणाले हे आम्ही.
आम्हाला दिलंय पाठिंब्याचं, तसं कुठलंच पत्र नव्हतं, त्यामुळे जो काही गैरसमज झाला तो दूर झालेला आहे अशी सारवासारव अजित पवारांनी केली. कसं पाहताय?
जो बूंद से गई वो हौद से नहीं आएगी. काही जरी दोघांनी किती लपवालपीचा प्रयत्न केला, देवेंद्र फडणवीसांनी अजितदादांना पत्र दिलं आणि ते पत्र व्हायरल केलं, त्याचबरोबर अजितदादांनी इतके दिवसानंतर खुलासा केला, याचा अर्थ यांची कुठेतरी अगोदर चर्चा झालेली होती ही नक्की, आणि म्हणूनच नवाब मलिक त्यांच्या बाजूला जाऊन बसले. पण आणि त्याच्याही मध्ये अहंकार होता. आम्ही ईडीच्या चौकशी लावलेल्या, सीबीआयच्या चौकशा लावलेल्या, इन्कमच्या टॅक्सचे रेड केलेले, नाना तऱ्हेचे आरोप केलेल्या लोकांना आमच्या पक्षात घेतल्यानंतर सगळं कसं अलबेल झालंय, कोणीही त्याच्यावर काही बोलत नाही. त्यामुळं बॉम्ब स्फोटातल्या आरोपीच्या बरोबर असलेल्या माणसाचा संबंध खोटा जोडला आणि तो आता बाहेर आलाय आणि तो आपल्या पक्षाला पाठिंबा देत असेल तर आपलं कोण काय वाकडं करणार? अशा घमेंडीमध्ये आणि अशा आविर्भावामध्ये नवाब मलिकांना बसायची परवानगी दिली गेली, परंतु कुणीतरी कान पिळले, त्यामुळं हे पत्र देण्याचं दाजीबा मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली हा प्रकार आहे.
तर संसदेमध्ये आज मोठी घटना घडली आणि त्या सुरक्षा व्यवस्था कडक असताना सुद्धा अशी घटना घडते. त्या पार्श्वभूमीवरती आता नागपूर अधिवेशनामध्ये सुद्धा गॅलरी पासेस बंद करण्यात आले.
दोन हजार अठरा एकोणीसला घडलेली पुलवामाची घटना, त्याचबरोबर दोन हजार बारा चौदाला बाराला अकरा बाराला पार्लमेंटवर झालेला हल्ला, त्याचबरोबर पाच अतिरेकी परदेशामध्ये जाऊन सोडणं, हे सगळे भारतीय जनता पार्टीच्या कारकिर्दीमधले संरक्षण खात्यामधले अनेक प्रकारचे दोष आणि संरक्षण खात्याची पूर्णपणे बेइज्जत आणि रया उडवणाऱ्या घटना आहेत. त्यामुळं नुसती नावालाच या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था टाईट आहे, यापेक्षा फार काय नाही, एवढंच मी बोलेन.
मी पुलवामाचा उल्लेख केला, त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्टंट होता का असं वाटतं?
मी पुलवामाचा उल्लेख केला तो स्टंट होता हे मी कशाला म्हणायला पाहिजे? भारतीय जनता पार्टीचे नेते, त्यांच्याच राज्याचे राज्यपाल सुमित मलिक यांनीच सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर गणवाल खोरं काय सांगतंय? चीनमधलं गणवाल खोरं एकोणीसशे बहात्तर साली हिंदी चीनी भाई भाई करार झाला, त्या एकोणीसशे बावीस पर्यंत कुणीही साधी एक गोळी झाडली नव्हती. एकोणीसशे हो दोन हजार वीस पर्यंत कुणी एक गोळी गोळी झाडली नव्हती बेचाळीस जवळजवळ अडतीस चाळीस वर्षात, आणि त्या ठिकाणी एकवीस जवानांना आपल्या भोसकून भोसकून मारलं गेलं. त्यामुळे ह्या घटना भरपूर आहेत, त्याचा हा सगळ्या हळूहळू सगळ्या बाहेर येत आहेत.
हायकोर्टाने निवडणूक आयोगाचे कान टोचले आहेत पुणे लोकसभा निवडणूक पोटनिवडणुकाला घेऊन. इतके दिवस झाले आता निवडणुका का नाही लावतायत, लवकरात लवकर निवडणुका लावा असे आदेश दिलेत हायकोर्ट.
कोर्टांबद्दल बोलू नये असं म्हणतात, परंतु सध्या कोर्ट फक्त इशारा देण्याचं काम, कान पिळण्याचं काम, समज देण्याचं काम आणि नाराजी व्यक्त करण्याचं काम कोर्ट सध्या करतंय. निर्णय कुणी करायचा? निर्णय कुणी करायचा? तिकडे कुठे निर्णय होत नसेल म्हणून तुमच्याकडे एखादी घटना जर आली असेल तर त्याचा निर्णय होणं अपेक्षित आहे. कान पिळून ज्यांचे कान हे गेंड्याचे आहेत त्यांचे कान पिळले जाणार नाही.
सर, बारसू रिफायनरी प्रकरणामध्ये सर सर सर
उदय सामंत असं म्हणतायत की आगामी लोकसभा
नको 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 नको.
सर बारसू रिफायनरी प्रकरणामध्ये ज्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले होते आंदोलकांवरती, ते गुन्हे मागे घेण्यासंदर्भात आज आपलं शिष्टमंडळ गृहमंत्री फडणवीसांची भेट घेणार होतं.
आम्ही आत्ता गृहमंत्र्यांना भेटतोय. आमचे तिथले लोकप्रतिनिधी आमदार राजनजी साळवी यांनी आज हा प्रश्न पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून सुद्धा सभागृहामध्ये उपस्थित केलेला आहे. त्या संदर्भात विधानसभेच्या अध्यक्षांनी त्या गोष्टीकडे शासनानं ताबडतोब सकारात्मकदृष्ट्या लक्ष घालावं असे देखील आदेश दिलेले आहेत. परंतु राज्यकर्ते म्हणून आणि गृह विभागाचे प्रमुख म्हणून आम्ही देवेंद्र फडणवीसांना त्या संदर्भात भेटून आता सगळे पत्र देतोय आणि ते गुन्हे मागे घेण्याचा त्या ठिकाणी विनंती करतो.
आगामी लोकसभेसाठी शिवसेनेचे सर्व सर्वे झालेले आहेत असं उदय सामंत म्हणतायत आणि कुठेतरी आता दुसरीकडे शिवसेनेच्या खासदारांना कमळाच्या चिन्हावरती लढवण्याची लढण्याची शक्यता असं सांगितलं.
दुसरा काय प्रश्न आहे का?
जाधव साहेब, प्रश्न आहे.
बोला.
आज एकंदरीत आपण बघतोय, विधानसभेमध्ये मराठा आरक्षणावर चर्चा झाली आहे. मुख्यमंत्र्यांनी जो शब्द जरांगेंना दिलाय तो पाळतील असं वाटतंय तुम्हाला?
असं आहे की मराठा समाजाला आरक्षणाची गरज काय? ही जी आपली पहिली समाज व्यवस्था होती सुरुवातीच्या काळापासून, समाज व्यवस्था चार विभागामध्ये त्या ठिकाणी विभागली गेली होती. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि हलक्या दर्जाची कामं करणारा एक वर्ग.
आता कोण?
या बाकीच्या वर्गाला कुठे ना कुठेतरी चार पैसे मिळवण्याचं साधन होतं. पण मराठ्यांना काय साधन होतं? मराठ्यांनी फक्त तलवारी घ्यायच्या आणि लढायला जायचं. जे कोणी परकीय असतील, जे कोणी विरोधी राज्यातले लोक असतील, जे कोणी टोळी युद्ध असेल त्यांच्या समोर जाऊन आपल्या माना कापून घ्यायच्या आणि बाकीच्यांचं रक्षण करायचं. त्यांना उत्पन्नाचं साधन काय? पावसाळ्यामध्ये येऊन त्यांनी शेती करायची, पुन्हा लढायला जायचं. त्याच्यानंतर इंग्रजांनी मराठ्यांचं अस्तित्व संपवून टाकलं आणि लोकशाही हा देश स्वतंत्र झाल्यानंतर लोकशाहीमध्ये हे तलवार युद्ध आणि मराठ्यांचे अधिकारच संपून गेले. त्यामुळं मराठा समाजाला आरक्षण मिळणं का गरजेचं आहे?
ते कायदेशीरदृष्ट्या कसं मिळतं मिळ मिळणं गरजेचं आहे हे काही लोकांनी जसं सांगितलं तसं आम्ही ते का मिळणं गरजेचं आहे हे सर्व पटवून सांगितलं. आणि त्याचबरोबर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे हे दर द्रष्टे नेते होते. त्यांना पन्नास वर्षानंतर काय घडणार आहे त्या काळात कळत होतं. तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की हा समाज जाती जातीमध्ये विभागू नका. पोटाला जात नसते, जातीला पोट असतं. प्रत्येक जातीच्या पोटाला भूक असते आणि म्हणून ज्याला भूक आहे त्याला द्या, हे तेव्हा शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं. त्याची आज प्रकर्षानं आठवण होते. शिवसेना प्रमुखांचं ते विधान आणि माझे पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केंद्राला केलेला अर्ज, आमचे खासदार जाऊन भेटले, त्यांनी सांगितलं की खास पार्लमेंटचं खास अधिवेशन होत आहे, त्याच्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय करा, आमच्या पक्षाचा पाठिंबा आहे. धन्यवाद.